नालेगाव गाडगीळ पटांगण येथे श्री छत्रपती शिवराय तरुण मित्र मंडळाच्या वतीने हनुमान जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ सुरू झालाय.
परमेश्वराच्या नामचिंतनाचा मार्ग स्वीकारल्यानंतर नकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यात प्रवेश करू शकत नाही. जे आपल्याला अपेक्षित आहे ते घडवून आणण्याची ताकद नामचिंतनामध्ये आहे. त्यामुळे शाश्वत सुख आध्यात्मिकतेमध्येच मिळत असतं. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात जग इतक्या जवळ आलंय की ते आपल्या खिशात आहे. विज्ञानानं कितीही प्रगती केली असली तरी मनुष्य दुःखीच आहे. मात्र आध्यात्मिकतेचा मार्ग स्वीकारल्यास तो आनंदी जीवन जगू शकतो. संतांचे विचार आचार अंगीकारल्यास आपलं जीवन सार्थ झाल्याशिवाय राहणार नाही. आध्यात्मिकतेनं नेहमीच समाजाला संस्कार दिले, त्यामुळे आपल्या जीवनाचा उद्धार झालाय. जगात वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञान सर्वश्रेष्ठ आहे, असे मौलिक विचार हरिभक्त परायण प्रांजलताई जाधव यांनी मांडले.
एवढं सगळं एका एका मुद्द्यावर माऊली ज्ञानोबारायांनी कितीतरी ओव्या खर्च केल्या. कधी वाचा, काय कमी आहे ज्ञानेश्वरीमध्ये? एक वेळेस मार्गशीर्ष गुरुवार मध्ये पोथी नाही वाचली तरी चालेल, संतोषी मातेचं पारायण थोडं कमी केलं तरी चालेल, पण प्रत्येक आईनं, घराघरातल्या बाईनं, घराघरातल्या माऊलीनं ज्ञानेश्वरी वाचावी. संतांनी सांगितलेली ग्रंथ संपदा एकदा तरी वाचून पाहावी. काय ज्ञान अमृत भरलंय तुम्हाला काय. अनेक बोलण्यासारखं प्रसंग सांगण्यासारखे अनेक आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई साहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणीपासून जे संस्कार दिले ते वेगळे संस्कार नव्हते, हेच आध्यात्मिक संस्कार जेणे सनातन हिंदू वैदिक संस्कृतीनं रुजवलेले होते. रामायण, महाभारत या गोष्टी रुजवल्या गेल्या आणि मग कळालं की अन्याय सहन करणं आपलं काम नाही, अन्याय आपल्याला सहन करायचा नाही. अन्यायाविरुद्ध इथल्या जनसामान्य लोकांना, इथल्या समाजाला आपल्याला स्वातंत्र्य द्यायचे, स्वराज्य उभं करायचंय, हे ते आईनं पेरलं. कोणी पेरलं? बोला बोला. आईने पेरलं. इथं माहित नाही मला सिटीमध्ये, पण बाबा आपल्या इकडं खेड्यापाड्यामध्ये अजूनही जुनी जाणती माणसं तो शब्द वापरतात. मुलाला संस्कार देण्याकरता, पुढची पिढी संस्कारित होण्याकरता, सात्विक अंतकरणाची मुलं जन्माला येण्याकरता आई खानदानी असावी लागते. काय म्हणणं आहे तुमचं? याच्याशिवाय ते शक्य नाही. फार अवघड परिस्थिती आहे महाराज. आपण कार्यक्रमांचं आयोजन नियोजन करतो, आम्ही रोज बोलतो. आता पाच ते आठ कथा होती, आठ नंतर आम्ही इकडे निघलो. सकाळ संध्याकाळ दुपार कार्यक्रम आहे. आम्हाला कार्यक्रमांची काही कमी नाही. श्रोते बदलतायत, आम्हाला माईक तोच आहे. अशी परिस्थिती आहे. परिवर्तन होणं फार गरजेचं आहे. अवघड परिस्थिती आहे. मी सांगते, हेच आध्यात्मिक कार्यक्रम जर बाजूला केले, वजा केले तर सार असं उरणारं समाजात काही राहिलंच नाही महाराज.
सगळा चौथा उरण चौथा, सगळं गबाळ. काय राहिलंय तुम्ही सांगा? ज्या नामचिंतनामध्ये इतकी ताकद आहे, ताकद कीर्तनकाराची नाही, ताकद वक्त्याची नाही, ताकद गाधीची आहे. वक्ते येतात जातात, असे कित्येक आले किती गेले, देशोधडीला लागले. ऐकणाऱ्यांना जायचंय असं काही नाही, सांगणारे चाललेत. प्रत्येक जण इथं चाललाय, गाधी तशीच आहे. आणि या गाधीची ती परंपरा आहे ज्या संतांनी ती घालून दिलेली आहे. हे आध्यात्मिक संस्कार इतके महत्वाचे आहेत, हे फार तळमळीनं सांगते बरं का मी तुम्हाला, इतके महत्वाचे आहेत. घरामध्ये आईनं ज्ञानेश्वरीचं पारायण करावं, गाथेचं पारायण करावं, हे शब्द कीर्तनकाराचे नाहीत, हे अभंग आहेत. अभंग, जे अभंग जगद्गुरु तुकोबारायांना जाळूनी संसार बैसलो अंगणी एवढी प्रक्रिया करून मिळा कमवले ते. मग ते माझी मज झाली अनावर वाचा छंद या नामाचा घेतला असे, आणि मग ते मुखातून बाहेर पडले. कसे पडले? अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. तुकोबाराय सांगतात याच्याकरता संसार जाळला, जाळाले स्वतः तुकोबाराय. बायको अन्न अन्न करता मेली, स्वतःचा संसार तुकोबारायांनी जाळला. दुष्काळ पडला, इंद्रायणी मातेमध्ये सावकारकी होती तुको तुकोबारायांची, आणि त्या सावकारकीची जी गहाण खत होती ती दुष्काळ पडल्यानंतर तुकोबारायांनी इंद्रायणी मातेमध्ये बुडवली. काही रुपयाचा हिशोब ठेवला नाही, सगळी बुडवून टाकली. जाळला संसार, जाळला, जळाले म्हणून अभंग निर्माण झाले, जळाले म्हणून अध्यात्म मार्गावर उच्च अवस्थेपर्यंत गेले. केवढा तुका, तुका केवढा, काय अधिकार आहे तुकोबारायांचा? तुका आकाशा एवढा. आणि तुकोबारायांनी मोठेपण स्वतःकडून स्वतः सांगितलं नाही, मी आमका महामंडलेश्वर, माझी ही संस्था, माझ्याकडे फॉर्च्युनर गाडी, मी इतकी जमीन घेतली, आपली इथे ते संस्था आहे. तुकोबारायांनी सांगितलंच नाही मी महाराज मी ह भ पाय मला काय नाही तर मी लय कीर्तन करतो. तुकोबाराय काय म्हणतात? इहलो धन्य आम्ही तुका, भाग्य आम्ही तुका देखियेला. काय प्रमाण आहे? धन्य म्हणी म्हणवीन इहलोकी लोका, धन्य म्हणवीन इहलोकी लोका, भाग्य आम्ही तुका देखियेला. ह्या हा अभंग.
अहिल्यानगर शहरातील नालेगाव गाडगीळ पटांगण येथे श्री छत्रपती शिवराय तरुण मंडळाच्या वतीनं हनुमान जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ झाला. यावेळी माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल, सुनीता मुदगल यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नालेगाव गाडगीळ पटांगण या ठिकाणी गेल्या तेहतीस वर्षांपासून हनुमान जयंतीच्या पार्श्वभूमीवर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आजच्या युवा पिढीला संत महंतांच्या विचारांची खरी गरज आहे, त्यामुळे कीर्तन सेवेच्या माध्यमातून समाजापर्यंत आध्यात्मिकतेचे धडे देण्याचं काम केलं जातं. धार्मिक कार्यक्रमासाठी नागरिक मोठ्या
या ठिकाणी आज अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायणाची सुरुवात झालेली आहे. आदरणीय दत्तात्रय तात्या मुदगल आणि सर्व तरुण मंडळांच्या वतीनं ह्या कार्यक्रमाचं सुंदर अशा पद्धतीनं आयोजन नियोजन केलेलं आहे. आज आज या काळामध्ये, सध्याच्या काळामध्ये तरी आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन होणं ही काळाची गरज आहे. यातून जे संस्कार रुजवले जातात ते संस्कार अगदी आबालवृद्धांपर्यंत सगळ्यांना जीवन जगण्यासाठी वेगळी ऊर्जा निर्माण करून देत असतात. म्हणून या कार्यक्रमाचं विशेष कौतुक या ठिकाणी करावं वाटतंय. सुंदर असा कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा अशीच प्रार्थना करेन. थांबते. रामकृष्ण हरी.